नमस्कार, स्वागत आहे आपलं Madam's Kitchenमध्ये. आज आपण पाहणार आहोत झटपटीत लोणचं. तर पाहूया. सुरुवातीला आपण आंबे स्वच्छ धुवून घेणार आहोत. सगळे आंबे स्वच्छ धुवून काढून त्यात चीक काढावायचा आहे आणि या प्रकारे आपण स्वच्छ आंबे इथे धुतलेले आहेत. आता आपण धुतलेले आंबे चिरण्यासाठी घेणार आहोत. आंबे चिरण्यासाठी अडकित्यानं आंबे कट करता येतात, पण आपण इथे वेळच्याद्वारे छोटे छोटे आंब्याचे तुकडे करणार आहोत. त्यामुळे आपले लोणच्याचे फोडी छोट्या छोट्या नाजूक अशा छान प्रकारे होणार आहेत. अशा प्रकारे आता आंब्याच्या फोडी आपल्या तयार आहेत. आता या फोडी आपण लोणच्यासाठी वापरणार आहोत. त्याच्यामध्ये साहित्य लागणार ते पुढील प्रमाणे. आता आपण या फोडीमध्ये एक एक पदार्थ मिक्स करणार आहोत. हळद, मीठ लावून घेऊन चांगल्या प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि या सर्व आंब्याच्या फोडींना हळद मीठ चांगल्या प्रकारे लागलं गेलं पाहिजे, यासाठी अशा प्रकारे हलवलं तरी सगळीकडे हळद मीठ मिक्स होते. यानंतर आपण याच्यामध्ये अजून वेगवेगळे जिन्नस घालणार आहोत. आता आपण आंब्याच्या फोडीमध्ये लाल तिखट, त्याचप्रमाणे मोहरीची डाळ आपण घालणार आहोत. मोहरीची डाळ नसेल तर आपण मोहरी भाजूनही त्याच्यापासून डाळ तयार करून घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण आंब्याच्या फोडीमध्ये सर्व घटक मिक्स केले आहेत. आता याला पाणी सुटण्यासाठी, गोडपणा येण्यासाठी आपण थोडी साखर, दोन चमचे साखर या ठिकाणी घालणार आहोत आणि नंतर चांगल्या प्रकारे ते मिक्स करणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व साहित्य त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. असं मिक्स केल्यानंतर त्याला थोडंसं मिठामुळं आणि साखरेमुळं थोडंसं पाणी सुटणार आहे, त्यामुळं आपलं लोणचं असं लज्जतदार व चविष्ट होणार आहे. आता आपण लोणच्याला फोडणी देऊया, म्हणजे आपली लोणच्याची चव छान येईल. अशा प्रकारे आता आपलं लोणचं तयार झालेलं आहे. ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.